पावसाळा सुरू झाला असून लोक शनिवारी तसेच रविवारी या सुट्टीच्या दिवशी निसर्गाचा आनंद घेण्यासाठी माळशेज घाट, पुणे आणि भीमाशंकर अशा ठिकाणी फिरायला जातात. मात्र रविवारी फिरायला गेलेले लोक जेव्हा परतीला येतात त्यावेळेस कल्याण, Ambernath व badlapur ला जाण्यासाठी उल्हासनगरच्या शहाड ब्रिजजवळ संध्याकाळच्या सुमारास वाहतूक कोंडी होत असून वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. त्यासाठी वाहन चालकांनी पर्यायी रस्ता म्हणून कल्याणला जाण्यासाठी गोवेली, टिटवाळा, आंबिवली कल्याण या रस्त्याचा वापर करावा. Ambernath ला जाण्यासाठी रायता पूल मार्गे तीन झाडीहून Ambernath या रस्त्याचा वापर करावा. तसेच badlapur ला जाण्यासाठी रायताहून दहागाव, मांजर्ली मार्गे badlapur या रस्त्याचा वापर करावा, जेणेकरून शहाड ब्रिज या ठिकाणी वाहतूक कोंडी होणार नाही तसंच घरी जाण्यासाठी उशीर होणार नाही, असं आवाहन उल्हासनगर वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश भामरे यांनी केलं आहे.
दर शनिवार आणि रविवार मुरबाड करून जे येणारं ट्रॅफिक आहे त्याचा फ्लो प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे संध्याकाळच्या वेळेला. आणि आपल्या शहाड ब्रिज जो आहे, रेल्वे ब्रिज, तिथे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्या खड्ड्यांमुळं ट्रॅफिक जवळपास 3-3, 4-4 किलोमीटरपर्यंत सध्या दर शनिवार रविवारी लाईन जाते. त्याच्यामुळं मी वाहन चालकांना या आपल्या माध्यमातून आवाहन करेल की तिकडून येताना जर त्यांना कल्याणला जायचं असेल तर गोवेली, टिटवाळा, आंबिवली, कल्याण किंवा म्हारळ, खेमानी, फॉलोअर लाईन, कल्याण या मार्गाचा त्यांनी अवलंब केला तर बऱ्यापैकी ट्रॅफिकचं अडचण दूर होऊ शकेल आणि त्यांचा वेळ पण, कारण 3-3 तास लागत आहे जवळजवळ वाहन चालकांना. दुसरा एक रस्ता आहे, जर Ambernath कडे जायचं असेल तर रायता ब्रिज, तीन झाडी मार्गे ते Ambernath ला जाऊ शकतात किंवा दहागाव, मांजर्ली मार्गे badlapur ला जाऊ शकतात. तर मी सर्व वाहन चालकांना, जे छोटे वाहन असतील किंवा मोठे वाहन असतील, त्यांना आवाहन करेल आपल्या माध्यमातून की त्यांनी हे जे मार्ग मी सांगितलेले आहेत यांचा अवलंब करावा आणि वाहतुकीत अडकणार नाहीत याची त्यांनी दक्षता घ्यावी. कारण आता परत आणखी खड्ड्यांचं प्रमाण जे आहे आणखी वाढलेलं आहे. आम्ही वारंवार MMRDच्या अधिकाऱ्यांच्या संपर्कात आहोत. ते खड्डे भरतात, परंतु क्वालिटी काम नसल्यामुळे ते परत खड्डे पाऊस पडला की परत खड्डे मोठे होत आहे. तर असा प्रकार आहे. त्याच्यामुळे आपण या बाबतीत सर्व नागरिकांना मी आपल्या मार्फत आवाहन करतो की त्यांनी हे जे पर्यायी मार्ग दिलेले आहेत त्याचा उपयोग करावा.